नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. श्रावण महिना हा शिव आराधना करण्याचा महिना, तसेच माता पार्वतीची देखील या महिन्यात पूजा अर्चा करावी. शिव आराधनेसोबतच या महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण तुम्ही करू शकता. तर हे सर्व श्रावणातच करायचे का? तर भगवान शंकर हे देवांचे देव महादेव आहेत, त्यामुळे तुम्ही वर्षभर कधीही आराधना करणे आवश्यक आहे. तुम्हाला रोज करणे शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक सोमवारी शिवपूजन व अभिषेक करू शकता. त्याचबरोबर पशुपती व्रत, सोळा सोमवार व्रत, प्रदोष व्रत, शिवरात्री व्रत तसेच शिवलीलामृत पारायण हे सर्व वर्षभर नियम पाळून कधीही करू शकता. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे करावे याचा व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. शिवलीलामृत पोथीमध्ये प्रत्येक अध्यायाचे एक वेगळे विशेष महत्त्व आहे. शिवलीलामृतमधील अकराव्या अध्यायाचे देखील स्वतंत्र पारायण केले जातात. विशेषतः महिला या अध्यायाचे पारायण करतात, कारण त्या अध्यायाचे महत्त्वही तितकेच आहे. तर आपण जाणून घेऊ प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि त्यापासून मिळणारी फलश्रुती. भगवान शिवशंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपण शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करावे. पहिला अध्याय वाचला असता आपल्याला सद्गुरूंची प्राप्ती होते. ज्यांना आपण गुरु मानतो, जे आपले सद्गुरू आहेत, त्यांची आपल्याला कृपादृष्टी प्राप्त होते. दुसऱ्या अध्यायाच्या वाचनाने आपल्याला शिवभक्तीची अनुभूती येते. आपली भक्ती, श्रद्धा, मनोबल, आत्मविश्वास वाढतो आणि आपली परमेश्वरावरील श्रद्धा वाढते. तिसऱ्या अध्यायाच्या वाचनाने आपल्या पापांचे क्षालन होऊन आपल्याला आपल्याला सन्मार्गाची दिशा मिळते. आपल्या पापांचा नाश होऊन आपल्याला तीर्थयात्रा घडून येते. चौथ्या अध्यायाच्या वाचनाने आपल्याला शिवपूजनाचे यथोचित फलप्राप्ती होते आणि आपल्यावर येणारी आपत्ती टळते. शिवलीलामृतमधील पाचव्या अध्यायाच्या वाचनाने आपल्यावर येणारी संकटे टळतात व आपल्याला गतवैभव प्राप्त होते. सहाव्या अध्यायाच्या वाचनाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते व त्यांच्या पतीचे आरोग्यही चांगले राहते. तसेच कुमारिकांना मनोवांछित वर प्राप्ती होते. सातव्या अध्यायाच्या वाचनाने शिवशंकरांची कृपा लाभून आपल्याला मृत्यूवर विजय मिळवता येतो. आठव्या अध्यायाच्या वाचनाने संकटांचा नाश होतो व शारीरिक व्याधीतून सुटका होते. नवव्या अध्यायाच्या वाचनाने पूर्वजन्माचे स्मरण होऊन या जन्माचा उद्धार होतो. दहाव्या अध्यायाच्या वाचनाने आपल्याला उमा माहेश्वराच्या कृपेने आपल्याला प्रिय व्यक्तीची प्राप्ती होते व आपल्या जीवनाला एक नवी दिशा प्राप्त होते. अकराव्या अध्यायाच्या वाचनाने अपमृत्यू टळतो, तसेच हितशत्रूंचा त्रास कमी होतो.
तसेच आपली प्रतिष्ठा व मान सन्मानही वाढतो. अकरावा अध्याय वाचल्याने आपल्याला अखंड शिवलीलामृत वाचल्याचे पुण्य मिळते. ज्यांना संपूर्ण शिवलीलामृताचे पारायण करताना जे नियम आहेत ते पाळणे शक्य होत नाही त्यांनी अकराव्या अध्यायाचे वाचन जरूर करावे. बाराव्या अध्यायाच्या वाचनाने आपल्या पूर्वजांना सद्गती प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर असणारे भूत, प्रेत, पिशाच बाधा नष्ट होते. शिवलीलामृतमधील तेराव्या अध्यायाच्या वाचनाने अध्यात्माची गोडी लागते, तसेच अडकलेली कामे मार्गी लागतात. जसे की विवाह वगैरे होण्यास अडचणी येत असतील तर त्या समस्यातून या अध्यायाच्या वाचनाने सुटका होते. चौदाव्या अध्यायाच्या वाचनाने विद्याप्राप्ती होते, तसेच गुरुकृपा लाभते. पंधरावा अध्याय हा शिवलीलामृत ग्रंथाचे सार आहे. या अध्यायाच्या वाचनाने आपले शिवलीलामृत ग्रंथ वाचून पूर्ण होते व संपूर्ण सुफल प्राप्त होते. आपण शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करण्यासाठी कोणत्याही सोमवारपासून सुरुवात करू शकता. आपण रोज दोन अध्याय वाचायचे आहेत आणि शेवटच्या दिवशी आपल्याला तीन अध्याय वाचायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पारायण पूर्ण करायचे आहे. पारायणाविषयी संपूर्ण माहिती या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. काही शंका असल्यास कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.